नमस्कार, मी ऐश्वर्या हटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आता बातमी आहे कोकणातली. पावसाळा सुरू झाला की लगबग सुरू होते ती आपल्या अन्नदात्याची. उन्हाळ्यातच शेत जमिनीची मशागत करून शेती उपजाऊ केली जाते व पावसाळा सुरू झाला की नंतर त्याच मशागत झालेल्या भुईवर लगेचच शेतीला सुरुवात होते. त्यासाठी सर्वात आधी नांगरणी केली जाते, मग भात बियाणे यांची पेरणी होते आणि पावसाच्या मदतीने भात बियाणे रोपांच्या रूपात यायला तयार होते व ते जरा वाढीस लागले की त्याची काढणी करून दुसऱ्या ठिकाणी त्याची लावणी केली जाते. एवढ्या सगळ्या अथक परिश्रमानंतर बळीराजाच्या कष्टांना यश येतं.
नमस्कार. माझे नाव प्रीतम प्रशांत पारकर. मी एक प्राथमिक शिक्षिका आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. जास्तीत जास्त लोक शेतीवर उदरनिर्वाह करायचे, पण आताच्या जगात पाहिलं, ह्या आधुनिक जगात पाहिलं तर शेती करण्याकडे लोकांचा कल कमी होत चाललेला आहे. त्याचप्रमाणे पूर्वी कसं बैलाने नांगरणी करून शेती करायचे. प्रत्येकाकडे बैल, गाई, म्हैशी अशी गुरे असायची आणि त्यामुळे सेंद्रिय खताचा वापरसुद्धा शेतीमध्ये जास्त व्हायचा. पण आता पाहिलं तर ही रासायनिक खतं शेतीत वापरतात आणि त्यामुळे जमिनीचा कसही कमी होतो. पारंपरिक बियाणं पूर्वी वापरायचे, पण आता नवीन नवीन बियाणं आली आहेत आणि ती नवीन बियाणं वापरतात. प्रत्येक वर्षी नवीन बी विकत आणून ते वापरावं लागतं. त्यामुळे पारंपरिक शेतीला कुठेतरी शेतीत कुठेतरी खंड पडत चाललेला आहे. आमची शेती ही वडिलोपार्जित आहे आणि मलासुद्धा शेतीची आवड आहे. आम्ही आपली थोडीफार शेती करतो. आम्हाला हौस आहे सगळ्यांना शेती करण्याची. शेती सोडायची जीवावर येते. ती शेतीत आम्ही उकडी पेज म्हणतात, ते उकडे पेज जे तांदूळ असतात ते या शेतीतूनच आम्हाला मिळतात आणि ती सगळ्यांना आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. त्यामुळे आम्ही थोडी तरी आम्हाला पेज मिळण्यापूर्वी तरी आम्ही शेती करतो. तसंच आता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी हर घर में धान्य म्हणजे प्रत्येकाला रेशन मिळतं घराघरात आणि त्यामुळे त्या थोडासा शेती करण्याचा कलही लोकांचा कमी होत चालला आहे. फुकट धान्य मिळतं.
ते खायचं आणि काहीतरी वरखर्चाला काम करायचं की झालं, असं सुद्धा लोकांचा काही समज झालेला आहे. पण मला वाटतं की प्रत्येकाने थोडीफार तरी शेती केली पाहिजे आणि ही जनावरं, गाईगुरे पण थोडीफार पाळली पाहिजे. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी शेती करा, म्हणजे शेतीला प्राधान्य द्या. शेतकरी हा सगळ्यांचा जगाचा पोशिंदा आहे आपण म्हणतो त्याला. खरोखरच शेतकरी हा सगळ्यांना पोसतो. आपण दुकानात जाऊन धान्य घेतो, पण ते धान्य कुठे तयार होतं? तर शेतीत. जर आपण शेतीच केली नाही, सगळ्यांनीच जर शेती सोडली, आपली शेतजमीन विकल्या शेतजमिनी, तर आपल्याला धान्य तरी दुकानात कसं मिळणार? त्यामुळे शेती ही मला तुम्हाला सगळ्यांनाच विनंती करावीशी वाटते की सगळ्यांनी ज्यांना जमेल तशी प्रत्येकाने शेती करा, वेगवेगळ्या प्रकारची करा. जसं तुम्हाला सोयी सुविधा असतील त्याप्रमाणे शेती करा. आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊनसुद्धा शेती करतात, ते सुद्धा आवश्यक आहे. कारण जर आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात कमी जमिनीत जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर आधुनिक तंत्रज्ञानाची जोड त्या शेतीला दिलीच पाहिजे, हेही खरंच आहे. पण खरंच असं मला वाटतं की शेती सोडून चालणार नाही आणि ह्या शेतजमिनी विकूनही चालणार नाही, तर शेती केलीच पाहिजे. कारण आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे आणि कृषीला महत्त्व, शेतीला महत्त्व दिलंच पाहिजे. धन्यवाद.
कोकणात पाण्याविना दुष्काळ हा प्रकार नसतोच, परंतु अतिपर्जन्यवृष्टी झाली तर मात्र शेतकऱ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे कोकणातील शेती ही सर्वस्वी मेघराजावरच विसंबून राहते. अशा प्रकारे कोकणात पारंपरिक पद्धतीने मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते. परंतु आधुनिकतेच्या काळामध्ये जीवनावश्यक असलेला शेती हा घटक लोप पावत चाललेला दिसून येतो. तरी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात अगदी मोठ्या प्रमाणात भात शेती होताना आपल्याला दिसते.
नमस्कार, मी रणजित नारायण परब, सरपंच, ग्रामपंचायत कांदळगाव. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. साहजिकच कोकणात पहिल्या पावसापासून शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामासाठी लगबग चालू होते. पहिला पाऊस पडल्यानंतर शेतीची नांगरणी, पेरणी, नंतर तरवा मोठा झाल्यानंतर तो काढून दुसऱ्या ठिकाणी लावणी करायची. ही सर्व कामे ह्या पावसाळ्यात चालू होतात आणि सर्व शेतकरी मित्र ह्या कामामध्ये व्यस्त असतात. तसेच कोकणातील भातशेती ही पूर्णपणे मेघराजावर अवलंबून असते. मेघराजा जास्त जर बरसला, अतिवृष्टी झाली तर शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेला घास साहजिकच हा हिरावून घेतला जातो आणि त्यामुळे शेतकऱ्याचा तसेच शेतकऱ्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो आणि त्याला वेगवेगळ्या संकटांना सामोरं जावं लागतं. फार पूर्वीपासून कोकणातील शेतकरी हा पारंपरिक शेती करायचा. आता पण पारंपरिक शेती करतो, पण बहुतांश शेतकरी हे यांत्रिकीकरणाच्या मागे लागलेले दिसतात. पूर्वी पारंपरिक शेती असल्यामुळे शेतामध्ये सेंद्रिय खत, गोमूत्र हे सर्व त्या शेतीमध्ये जायचं. त्यामुळे साहजिकच जमिनीचा कस हा व्यवस्थित असायचा आणि त्यामुळे हे आताचे होणारे आजार हे रासायनिक खतामुळेच झालेले बहुतेक आहेत आणि सेंद्रिय खत शेतीत टाकल्यामुळे बहुतांश आजार हे कमी व्हायचे पूर्वी आणि हे आता रासायनिक खत आल्यामुळे हे आजारचं प्रमाण जास्त झालेलं आहे. त्यामुळे जरी यांत्रिकीकरण आलं तर माझं बहुतांश शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की जरी यांत्रिकीकरणाचा वापर तुम्ही केला तरी बैलांच्या ऐवजी तुम्ही गोठ्यामध्ये दुधाळ जनावरे बाळगून त्यातून दुग्ध व्यवसाय पण करू शकता. त्यातून मिळणारं शेण गोमूत्र हे आपण शेतीसाठी वापरून आपली शेती सुपीक बनवू शकतो आणि त्यात करून जे डॉक्टर आपल्या शरीराची होणारी हानी ही थांबवू शकतो आणि थोडक्यात म्हणजे आपला जो डॉक्टरीसाठीचा होणारा खर्च आहे तो पण वाचवू शकतो. आमची जी शेती आहे ही वडिलोपार्जित शेती असून आम्ही कुटुंबातील सर्व सभासद मिळून ही एकत्र शेती करतो आणि खास करून मला ह्या शेतीमध्ये भरपूर आवड असल्यामुळे ग्रामपंचायत आणि शेती हे सर्व समीकरण जुळवूनच मी शेती करत असतो आणि शेती वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे यापुढेही ही परंपरा चालू राहण्यासाठी मी माझ्या मुलांनाही या शेतीची आवड लावलेली आहे आणि त्याप्रमाणे मी माझ्या शेतकरी मित्रांना एक कळकळीची विनंती आहे की निदान आपल्या उदरनिर्वाहापुरती तरी शेती करा व आपल्या कोकणची संस्कृती जपा. असं म्हटलं जातं की आपला शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे. त्यामुळे जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.